लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आणि अन्नपूर्णा योजनेचे आठशे तीस रुपये ज्या महिलांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक आहे त्यांनाच हे पैसे भेटणार आहेत. आजची सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट. आता बघा, हे जे पैसे आहेत, आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे तर पैसे भेटणारच आहेत, परंतु अन्नपूर्णा योजना मोफत तीन वार्षिक गॅस सिलेंडर जी योजना आहे अन्नपूर्णा योजना, त्या योजनेचे पण पैसे भेटणार आहेत. वर्षाला तुम्हाला तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा वादा केलेला आहे. मागच्या वेळी हे जे आठशे तीस रुपये आहेत ते अनेक महिलांच्या खात्यात पडले होते. आता आपण जाणून घेणार आहोत कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज काय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, काय नवीन निर्णय झालेला आहे, त्या सर्व गोष्टी आपण टोटल जाणून घेणार आहोत. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. माझी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट असते, तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक झाला पाहिजे या व्हिडिओला, कारण मी तुम्हाला जी माहिती देतो ती माहिती खरी असते किंवा जेव्हा निर्णय झालेला असतो तेव्हाच तुमच्यासमोर मी माहिती आणत असतो. उगाच मी टाइमपास व्हिडिओ बनवत नाही. जी माहिती सत्य असते किंवा ज्याबद्दल निर्णय झालेला असतो किंवा काही नोटिफिकेशन आलेलं असते, अपडेट आलेलं असते, तेव्हाच मी त्याबद्दल तुम्हाला सांगत असतो. बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे आणि ही खुशखबर जाणून घेणं फार गरजेचे आहे. चला लाईक करा व्हिडिओला, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. तर लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आणि अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. आता बघा, ही जी किंमत आहे आठशे तीस रुपये ही वेगवेगळी असू शकते बरं, नाहीतर तुम्ही म्हणाल की बाकीच्या महिलांना जास्त भेटले, मला तर कमीच भेटले. हे बंधन कुठेही नाही, हा भेदभाव कुठेही नाही. आता तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या भागात गॅस सिलेंडरची जी किंमत असेल मग ती आठशे रुपये असो किंवा आठशे तीस रुपये असो किंवा आठशे पंधरा असो, आठशे तेरा असो, म्हणजे जी पण किंमत असेल गॅस सिलेंडरची ते पैसे तुमच्या खात्यात पडणार आहेत. आलं लक्षात? परंतु त्यासाठी तुमचं एक काम फार गरजेचं आहे, ते काम म्हणजे तुमचं जे काही गॅस एजन्सी आहे तिथे तुम्ही ते कागदपत्र देणं फार गरजेचं आहे. जरी तिथे तुम्ही कागदपत्र तुमचं, अ, पुस्तक जे आहे गॅस सिलेंडरचं जे पुस्तक असतं ते जर तुम्ही तिथे ग्राहक नंबर वगैरे ते तिथे फॉर्म तो दिला असेल तर तुम्हाला हे पैसे मिळून जाणार आहेत, काही टेन्शन नाही. आलं लक्षात? सर्वांना पैसे भेटणार आहेत. आणि लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये बद्दल निर्णय झालेला आहे. पहिले पंधराशे रुपये मिळत होते लाडकी बहीण योजनेचे, आता तुम्हाला एकवीसशे रुपये भेटतील याबद्दल घोषणा झालेली आहे.
चला आता कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झाली आणि कोणाकोणाला मिळाले किंवा बाकीच्यांना कधी भेटणार सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, महत्त्वाची माहिती आपण आता समजून घेऊया. तर लाडकी बहीण योजना आचारसंहितेमुळे थांबवली होती. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता येणार अशी चर्चा होती. महायुतीला बहुमत मिळालं, मात्र सत्ता स्थापनेचं घोडं अडल्याने लाडकी बहीण योजनेसाठी देखील विलंब होत आहे. हे पहा काय झालेलं आहे, लाडक्या बहिणींनी जबरदस्त मतदान केलेलं आहे आणि दणदणीत विजय महायुती सरकारला दिलेला आहे. महायुती सरकारचं राज्य आलेलं आहे, महायुती सरकारचा दणदणीत विजय झालेला आहे आणि महायुती सरकारने घोषणा केली होती. काय केली होती घोषणा? की आम्ही लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये देत आहोत त्यामध्ये आम्ही सहाशे रुपये वाढवू आणि महिलांना एकवीसशे रुपये देऊ. बघा अशी घोषणा केली होती. आणि बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तुम्हाला पंधराशे पंधराशे प्रमाणे दोन महिन्याचे पैसे हे आचारसंहितेच्या अगोदरच दिले होते, कारण शासनाला माहीत होतं की आचारसंहिता लागेल, त्यामुळे आचारसंहितेत पैसे वाटप होऊ शकत नाही, त्यामुळे अनेक महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे दिले होते. आता संपूर्ण झालेला आहे, आचारसंहिता वगैरे संपूर्ण झालेला आहे, निवडणूक झालेली आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे, दणदणीत विजय महायुतीला मिळालेला आहे. आता लाडक्या बहिणींचं काय, याबद्दल आता निर्णय काय झालेला आहे त्याबद्दल समजून घेऊया. हे बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता येण्यासाठी आणखीन उशीर होऊ शकतो का? महायुतीचं मुख्यमंत्रीपद आणि सत्ता स्थापनेबाबत अजून ठरलंच नाही. पाच डिसेंबर रोजी शपथविधी होईल अशी अजूनही चर्चा आहे. त्यात लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्यासाठी आणखीन वाट पाहावी लागणार आहे. पाच महिन्याचे हप्ते महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले. आचारसंहिता आणि सत्ता स्थापनेला उशीर असल्याचं कारण देत अजूनही महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. हे बघा, पैसे कोणालाच भेटले नाहीत. आता तुम्ही यूट्यूबवरती वेगवेगळे अपडेट बघत आहात की या जिल्ह्यात पैसे आले, त्या जिल्ह्यात आले, एवढ्या जिल्ह्यात आले, तेवढ्या जिल्ह्यात आले, कुठेच पैसे वाटप झालेले नाही. ओके, कुठेच पैसे वाटप झालेले नाही. जोपर्यंत हे संपूर्ण शपथविधी वगैरे संपूर्ण हा कार्यक्रम पार पडत नाही तोपर्यंत खात्यात पैसे येणार नाही. मग आता तुमचा सवाल असेल, तुमचा प्रश्न असेल की मग पैसे खात्यात कधी जमा होणार? चला काही टेन्शन घेऊ नका, त्याबद्दल पण सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. त्याबद्दल काय माहिती आहे ती अपडेट तुम्हाला सांगतो आता.
तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता जुलै महिन्यापासून महिलांच्या खात्यावर जमा झाला आहे. जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र जमा झाला होता. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्यासाठी दीड हजार रुपये खात्यावर जमा केले जातात. काही महिलांचे आधीचे पैसे देखील आचारसंहितेमुळे अडकले आहेत, तर ते कधी जमा होणार असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. आता पाच डिसेंबरला शपथविधी झाल्यानंतर महिलांच्या खात्यात दुसऱ्या आठवड्यात पैसे येणार का याची देखील प्रतीक्षा आहे. हे पहा, पाच डिसेंबर रोजी शपथविधी, पाच सहा डिसेंबरपर्यंत शपथविधी पूर्ण होणार आहे अशी शक्यता आहे. आणि बघा, दुसऱ्या आठवड्यात म्हणजे डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पैसे येणार का याची प्रतीक्षा आता लागलेली आहे. शपथविधीनंतर नवीन मुख्यमंत्री लाडक्या बहिणींना दिलासा देणार का हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे सगळेच जण पाच तारखेच्या शपथविधीकडे लक्ष लावून बसले आहेत. पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. बघा, आता बघू, पहिली जी मंत्रिमंडळ बैठक होईल त्यामध्ये निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि पाच किंवा सहा डिसेंबरनंतर पैसे येण्यास सुरुवात होईल अशी माहिती सध्या चर्चेला आहे. आणि डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जातील अशी चर्चा आहे, अशी माहिती सध्या मिळत आहे. हे बघा, आता जे पैसे तुम्हाला मिळतील मग ते एकवीसशे रुपये पण मिळतील आणि आठशे तीस रुपये पण मिळतील. आता एकवीसशे रुपयेबद्दल पण दोन कन्फ्युजन आहेत. तुम्हाला पहिले पंधराशे रुपये भेटत होते, सांगता येत नाही, आता पण तुम्हाला पंधराशे रुपयेच दोन तीन महिन्यासाठी भेटू शकतात आणि पुढे जाऊन काही महिन्यानंतर एप्रिलमध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये देण्याचे चान्सेस आहेत, असं पण होऊ शकतं बरं. परंतु याबद्दल काही खुलासा झालेला नाही. बघू आता त्याबद्दल अपडेट आल्यावर आपल्याला समजेल. जरी सरसकट वाटप झाली किंवा अजून एकवीसशे रुपयाचा निर्णय दोन तीन महिन्यासाठी थांबवला तर मग तुम्हाला पंधराशे रुपये भेटण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, पंधराशे भेटो आणि हे आठशे तीस रुपये भेटो तर महिलांसाठी ते पण सोयीस्करच आहे. आणि एक अजून एक महत्त्वाचं म्हणजे अनेक महिलांना पैसेच आले नाहीत. पैसे काही महिलांना आले होते ॲडव्हान्समध्ये जेव्हा तीन हजार पाठवले होते तर तेव्हा अनेक महिलांचे पैसे हे थांबवलेले आहेत. तर त्या महिलांना पण पैसे टाकायला पाहिजे, एवढीच माझी रिक्वेस्ट आहे शासनाला की ज्या महिलांचे पैसे अडकलेले आहेत, जे प्रॉब्लेम आहे आधार लिंक, तर ते आधार लिंक झाल्यानंतर ते सर्वांचे पैसे सर्व महिलांच्या खात्यात पैसे टाकायला पाहिजे शासनाने, एवढीच विनंती आहे. सो वेट करा, थोडा अजून वेट करावं लागणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट येईल, छोटी असो किंवा मोठे असो, तुम्हाला मी सर्व सांगणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त आपले रेग्युलर व्हिडिओ बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. चला, या व्हिडिओला शेअर करा, सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे आणि या व्हिडिओला लाईक पण करा. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.